आग्रहानं महाराष्ट्र सरकारच्या समोर मांडण्यासाठी उपोषणाचा 10 दिवसाचा हा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आजचा मला वाटतं 11वा दिवस आहे. राज्य सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे होती, इथेपर्यंत यायला पाहिजे होतं. त्यांची नोंद घेऊन इथल्या आपल्या मागण्या राज्य सरकारकडे पाठवणं आवश्यक होतं. आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी लोक उपोषण करतात, त्या सर्व ठिकाणी सरकारने तातडीने उपोषण का होतंय आणि त्याची कारणं हुडकून ती कारणं सोडवण्याचा प्रयत्न करणं हे खरं म्हणजे चांगल्या राज्यकर्त्यांचं लक्षण असतं. पण आज 10 दिवस झाले आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी किंवा किमान मागण्या सरकारला कळवण्यासाठी सरकार आपल्या दारात प्रतिनिधी पाठवत नाही.
मोबाईल पण
सरकार आपल्या दारी नावाची जी योजना आहे ती फक्त मंत्री तालुक्यातून भाषण करून जाण्याच्या पलीकडे गेलेली नाही.
पलीकडच्या साईडला.
आज खरं म्हणजे सरकारने आपला प्रतिनिधी इथं पाठवायला पाहिजे होता पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या दिवशी. 10 दिवसानंतरही त्यात काही प्रगती नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे, आमदार आहे. आपलं हे म्हणणं गाऱ्हाणं हे महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांना कळवण्याचा प्रयत्न करेन. मी मुंबईला जाईन त्यावेळी मी राज्य सरकारच्या प्रमुख नेत्यांना असं या ठिकाणी आपण आरक्षणसाठी आग्रहानं म्हणणं मांडताय आणि उपोषण आमरण पुकारलेलं आहे आणि त्यासाठी तातडीनं याची दखल घ्यावी अशी राज्यकर्त्यांना विनंती करण्याचं काम विरोधी पक्ष म्हणून आमच्या सगळ्यांचं आहे, ते आम्ही करू.
दादा, मोबाईल थोडा.
आपल्या सगळ्यांना या धनगर आरक्षणाच्या प्रयत्नात आमची सगळ्यांची पाठिंबा आहे, सहानुभूती आहे. तुम्ही त्या पद्धतीनं या ठिकाणी स्वतःच्या जीवाची बाजी लावून आरक्षणासाठी इथं बसलेला आहात, आमरण उपोषण पुकारलेलं आहे. मला या सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य यांच्या या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी त्यांना यासाठी पाठिंबा व्यक्त करतो.
थोडा मोबाईल पलीकडे घे.
राज्य सरकारकडे आपले हे सगळे गाऱ्हाणे हे निवेदनासहित सांगण्याचं, मुख्यमंत्र्यांना देण्याचं काम आम्ही जरूर करू, एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची पुढे.